माय बाई, हा दयाराम कुठे गेला? त्याला म्हटलं होतं उलसक शेण आणून दे रे घरी, हा आणला नाही. आता लोक मला यायला लागला आणि कोठ्यातही नाही. कुठे गेला? म्हणे तर म्हणे मी कोठ्यात आहो म्हणे. ते सांगलं होतं ना त्याले आज ते कोठ्यातलं माळ साफ कर म्हणून. ते गेले ना, हा गेला अशी घरी. थांब आता पाहतो हाय का नाही तर त्याला सांगतो की हा दयाराम असा चाटा देते म्हणून तुम्हाला. दयाराम मग सांग कोठ्यातच नाही, लहान झाली. पण त्यानं म्हणलं ना बरं माळ्यावर केला का काही यानं साफ पाहू दे बरं, जसं काही सामान काढलं गिळलं का झटक झटक केलं का नाही केलं तर पाहायचं तो सुस्त पडेल नाही. पाय व पुढचं पुढचं झाडलं आणि मागचं सामानही नाही काढलं. असा करते हा शको रे शको. हा आणि मजुरी एका परी पुरी घेते त्याच्या जोडून. या माणसाले ना, या माणसाले कोणी गंडावते. हा आले तर पाय पुढे पुढे आणि म्हणतीन केलंच भाऊ साहेब, केलं भाऊ साहेब, आज दिवसभर मी हेच केलं आणि असं केलं आणि तसं केलं. हा सांग आता थांब येऊ दे त्याले. ते आले ना त्याले म्हणतो जसं गंधर तोंड घाला आणि पा जरसक पुढचं पुढचं झाडलं फक्त त्यानं, मागचं सामानही काढलं नाही ना काहीच नाही. माय हा ते इकडे दिसते मला असं का? पाय हो, मस्त गंजीप्याच्या डाबात बसेल नाही. इकडे लागे दोन फळे मारले न लागे आता दिवसभर मस्त बसते तर त्या लोक आहेत गंजी पाखेत. आणि ते आले की म्हणेन की माझ्या दिवसभर भाऊ कोटं साफ केलं असं केलं आणि भाऊ तर आहेतच मग हो रे हो लावेले. थांब आता येऊ दे संध्याकाळी सांगतोस. थांब यालेच कान कोंड करतो नाही तर नाही तर हा तर खोट्या मले खोटं पाडेन म्हणला. अय हा तुकारामच्या पोरा त्या दयारामला आवाज दे रे. हा दे दे. अहो इकडे काऊन पैता आता? हा मला काय करा लागते खेना दिवस रात्र मला काय चाललं? तुम्हाला कोठं साफ करायला सांगितलं होतं?
हा, अ, अ, काय काय होतं वहिनी, तुम्ही अति कशी काय आले? काही पाय पाहिजे होतं का? कोट्यात कोण आले?
काऊन मला काय येऊ नाही का कोट्याच्या अंग? हा काय आज तुम्हाला तर हे मला साफ करायला सांगलं होतं ना, झालं का साफ करून?
हो पा ना बा, पा झाडून गिळून पूजा गिजा भरून सबन चकचक केलं पा ना, साफ केलं बा. हं, बसलो होतो घंटाभर तर ती मी नव्हतं घेऊन राहिलो, हं, ते लेकर माणसं घेऊन राहिले, बसलो होतो त्याच्या बाजूला होतो मी बसेल. हं. अं, आता अं, ढोरं नेतच होतो पाणी पाजाले.
दयाराम मा सांगा तरी खोटे नका बोलू. हा पाहिलं म्हणलं मी हा पुढचं पुढचं थिगुला झाडून घेतलं लागे आणि ते अंदरलं सामान काढून काय ते झटक झटक करून ते काही नाही. हा का तुम्हाला का फक्त थिगुला झाडा सांगलं होतं का नाही ना? हा काही छकोर शको करता जाय जुय काढलं पुढचं पुढचं झाडलं आणि झालं है ना?
अरे बा वहिनी, आता ते का अंदरलं कायले काढ लागते? ते अंदरलं लय लय आहे ते, आणि समजा कामाचं सामान आहे ते, का फेका थोडी लागते ते, कामात पडते ते. मग काय तर बिनकामी नाही बा ते, मग का आले ते काढा लागते.
असं हो ना, काढा लागत नाही ते साफ करून नाही ठेवायला काही नाही. हा बरं आहे ना असं का? येऊ द्या ना तुमच्या भावाले दाखवतो ना मग. भले भाऊ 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 करता आणि भाऊले असेच गळता मला तर निरा शिकवतात. हा
आले आले बाई बाई इकडे आता उगाच भाऊचं डोकं भडकवीन. म्या बरोबर केलं ना हे बाई रे का धंदे करत राहते एखादं आता फालतू भाऊले भडकून दे. हा मतलब वहिनी हे,
आता संध्याकाळी तुमच्या भावालेच सांगा.
जा बाद भाऊ बाऊली तुमच्या पहिले सांगतो मी. मी झाडलं अजून काय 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 घरातलं का सामान काढला ते काय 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 कधी काय काय दिवे लावा लागतात का? बाई बाई लक्ष करा ते, आपण एवढं काम करा ऐका लयच बोलतात निरा.
लय झाली ना, लय झाली ना मजुरायची. हा लहान झाली का फुकटचा प- मजुरी पाहिजे नाही, मजुरीच्या बाबतीत तर पुढे भाऊ भाऊ करते. हा आणि कामाच्या बाबतीत लय मागं पडले, लय डोक्षार घेतला येईन येईन डोक्षार घेतलं म्हणून नसाई करते. हा मी तर जरशी सुनत नाही निरा, मला शिकवते म्हणते त्यात सामान कामाचा आहे आणि काढू का आणि फेकू का, फेक म्हटलं का मग त्याला सामान? हा साफ करायला सांगितलं असं साफ करते काय? हा का हो? इकडं आलती का तू? का आले देऊ की बाई, तुम्ही का आले आले इकडे? अमाय मी होतो चालली होती ना, त्या आईनं बोलायला नव्हतं का मले चहा प्याले, जयाच्या घरी चालली होती ते आलती. मग काय म्हणे या ना त्या या ना त्या, आता तुझा बाई पुढे गेल्या, तू मला होती दिसली म्हणून आली मी इकडे. हो माय दोघी जणी आलत्या का सांग, मी इकडे दुकान बंद केलं तर माय बाई, नाही ते योगिता अशीन घरी आणि दुकान उघडं. काय नाही दुकानाचं बंद केलं आम्ही, सटर ओढूनच आलो. अं, तिला सांगलं तुझा घरातला धंदा कर, ती काय करून राहील, तिने म्हटलं कर तू दुकान बंद करतो आम्ही जातो. दुकान बंद करून आलो माय बाई, दुकान उघडं नाही तेच म्हणलं. अमाय इकडे आलती मी शेणाले, मग आता रमली सकाळपासून सांगलं उलसक शेणाचा पावटा आणून द्या म्हणून. हा आणला नाही, आली तर आता पाहा ना तिकडे गंजीबाच्या दाब्यात बसला होता मस्त, आणि तुमच्या भावानं सकाळून सांगितलं ना माळा साफ करून ठेव हे करून ठेव, पाहा ना निरा थुक्याला धुका लावला आणि झालं. अं, म्हटलं तर लागे ऐकते नाही, टरंग टरंग करते. तर संध्याकाळी आले की नाही पाहिजे मा पुळे लागे हे करतात. आणि हा मग या माणसाले तो ज्याची त्याची कदरच येते, जाऊ दे चांगला आहे तो, जाऊ दे चांगला आहे तो, जा- चांगला आहे तर का डोक्यावर घेतात का काय सांगा. रोज शिक मजुरी नाही ना, हा दिवसभराची मजुरी काय सांगा, हो तेवढंच पुढचं शकोर शको केलं आणि लागे आता दिवसभर मस्त गंजी पाक आणि लागे संध्याकाळी मजुरी हर हजर. आणि एक म्हटलं आणून देत घरा लक्ष तर आणलं नाही. अं, जाऊ दे चल, हे लोक लोकच तसे आहेत, चल तूच काय बडबड करत राहतं फालतू मजुरीच्या तोंडातून लागतं. बोल नाही आपण आपच तो रमेश आणि ते पाहत बसते ती. मामी बोलतच नाही ना, मी तो येते नाही कोट्याच्या अंग एका परी. आज आले तर लागे पा ना मला लागे म्हणते की मामी काय ते अंदरचं काय आले काढून ते कामाचं सामान आहे आणि फेकून द्यायला लागते का असं तसं तसं आपल्याला शिकवते. जाऊ दे चाल बरं. तुझा बाई गेला वाटते पुढे. हो त्या गेल्या पुढे, मला तू दिसली म्हणून आली मी इकडे. का मग काय ठरलं बा शिटीच्या घरी जायचं? आम्ही तर जातो माय, तू तर सांग माय तू येतो का कसं काय. तिनं तर सगळेच म्हटलं योग्य आले म्हटलं तिनं, पण आता तुमचं कसं काय मेळ लागते, आम्ही दोघी तर जातोच माय, तिनं एवढं म्हटलं तर न, तुझी साबाई मी तर जातोय का परी म्हणलं, मग चाललं मग. हा योगिताला राहू दे का परी, हम्म, तू चाल आपण तिघी जणी जाऊ. हा राहू एक दोन दिवस आणि येऊ मग. योगिता आहेच आता घर सांभाळायले, आणि राजूले म्हणता येते मग तिचं धंदा पाणी होईल तू दुकानात बसत जाय नाही तर बंद करून टाकत जाय, काय दोन दिवसानं काय होऊन राहिले एवढं, आता तसंही कोणता सीझन आहे. हा अरे देवा झोप आली, झोपतोच आता आतीच. शिटू मला झोप लागली तर लागू दे जवळ. झोपतो बाई. अरे मी इथंच आहे ना आजी, झोपते का तू?
बापरे, शांता आजी तर माझ्यापेक्षा पण फास्ट आहे. मी पण अशीच पटकन बेडवर गेल्या गेल्या पटकन झोपते, पण खराटे नाही घेत. शांता आजी खराटे घेते. <laughs> शांता आजी, तू झोपली? शांता आजी, तू झोपली? अरे मी एवढं विचारते, शांता आजी तुला झोप लागली का? मी आली ना निधी. आजी तू झोपली?
कोण आहे वा?
निधी.
काय व पोरी, काय म्हणत?
तू झोपली होती का? तुला झोप लागली?
सांग काय करा, झोपेतल्या माणसाला हॅलो हॅलो उठवत आणि म्हणतं झोप लागली का?
मी तुझ्यासोबत बोलायला आली आणि तू मला पाहायला नाही झोपून गेली, म्हणून मी तुला विचारलं की तुला झोप लागली का, तू झोपली का, तुला झोप लागली का, तू झोपली का? <laughs> आजी माहितीये का तू झोपेत खराटे घेतो असं करून करून. <laughs> माहितीये का आजी, याच्या जाणेच तुझ्या घरी कधी चोरी होत नाही.
म्हणजे आता चोरीचा काय संबंध आला? मग झोपमोड केली तर केली आणि गप्पाही सांगतो. मग कोण माझ्या घरात कोण चोरी होत नाही? काय चोर होणार आहे माझ्या घरात? काही बोलतो माय, माझ्या घरी का हाय चोरी करेले? कुठून नेतीन चोर? येऊन काय नेतीन माय, माझ्या घरी काही नाही.
अगं आजी, तुझ्या घरी चोरच येत नाही. आले ना तर त्यांना असं वाटेल की बापरे काहीतरी काम चालू आहे वाटते, कुकर चालू आहे का, हा काहीतरी काहीतरी मशीन चालू आहे का, त्यांना काय माहिती तू खराटे घेऊन राहिली. <laughs> त्यांना असं वाटेल की लोक घरातले जागीच आहेत बुवा, काहीतरी काम करून राहिले. हे बघा हे बघा आवाज येते आणि तू मस्त खराटे घेतो करून करून. <laughs> मग चोर कशी येते, मग चोरी कशी होईल?
<laughs> निधी बरोबर आहे बाई. पाय आजी केवढाले खराटे घेते, चोर काय येणार आहे? हो शिटू पाय ना, मारलं जसं झोपतो तर लागे गप्पेल मला उठवते झोपीतून डोळ्याला भारी पडला आता बरं. साजरी झोप लागली मला बातच आणि लागी हिनं उठवलाय आणि पाय आता मला गप्पा सुनून राहिली.
श्याम काय करून राहिला काकू?
श्याम झोपला. तू काय तू शाळा ट्युशन काही नाही का आज?
नाही ना, शाळा आज ना माझी लवकर तयारीच नाही झाली. सकाळी खूप जास्त थंडी वाजते ना, मग ते थंडीनं ना माझे हात थंड होतात, पाय थंड होतात. आणि माहितीये का ते ते थंडगार पाण्याने पाण्याने ब्रश केला, आंघोळीला गेलो ना तरी पण ना मला खूप जास्त थंडी वाजते. तर मी ना उठलीच नाही, तर व्हॅनवाला लवकर झाला. मग मी काय करू, माझी तयारीच नव्हती झाली, मग मी घरी गेलीच नाही. मग माझी मम्मी तरी पण मलाच ओरडली, व्हॅनवाला लवकर आला, मी काय करू, थंडी किती आहे त्याला कळायला नाही पाहिजे का की थंडी आहे उशिरा जाऊ म्हणून, तो लगेच आला, मग माझी तयारीच नाही झाली.
बरं आहे माय निधे, तो बापाले म्हणा त्या शाळेची फी भरूही नको, त्या व्हॅनवाल्याचे पैसे ना रे, शाळेचे पैसे ना रे, आणि तुला थंडी वाजते. आता तीन चार महिने हिवाळा राहीनच, काल घरी होती काऊन तुला थंडी वाजे, आज घरी काऊन होती थंडी वाजे म्हणून तयारी झाली नाही. माय कमाल ओ कमाल.
शिक न निधी, शिक न जरा शिक, शाळा शिकशील साहेबीन होशील, नाही तर काही खरं नाही, मासारखी राहायची. हा
मग तू काय खराब आहे का आजी? <laughs> तू तर किती चांगली आहे. मग मी तुझ्यासारखीच राहील, चालते मला. मी पण शांत आजी सारखीच राहील, हो की नाही हो वहिनी?
अव हेंबाळे घळीक तिले वहिनी म्हणतं, घळीक तिले काकू म्हणतं, काही नाते तर वय कसं वहिनी देत वालो. जरा शिक तर सुधारतो, माय म्हणते ते बरोबर आहे. हेंबाळे हेंबाडीचे हेंबाडीच राहशील, आता मोठी होऊन राहील ना. असं नका म्हणू आहे तिले, <laughs> चांगली आहे, साधी आहे ते. निधी बाई काकू म्हणायचं, काकू.
हो ना काकू, वहिनी मी चुकून म्हटलं.
बापा रे, निधी आली का? मला वाटलं कोण आहे गड्या, आवाज येऊन राहिला. का हो बाई?
हो आपाजी, मगाशी ना माहितीये का आपाजी तुम्हाला, मी ना आजीच्या भेटीला आले. मगाशी ना आजी आजीला पायाला लागलं होतं, तर मला आता आठवण आली, तर अं, म्हणून मम्मी भेटी भेटीला आली.
काय लागलं होतं बापा? का शांती, काय लागलं होतं? अन मग का काही?
अव कालची गोट सांगते ते, काल बाया सांगायला गेलती मी, तेव्हा बघते पाय लचकला होता, तिले आज आठवलं ते.
ओ सो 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 बरोबर आहे ना, भेटीले दोन तीन दिवसानच जात असतात. बरोबर आहे, बरं झालं बाई, बरं झालं.
माहितीये का का आपाजी, मग मी आजीला म्हटलं मी जाते बाया पाहायला, बाया पाहते आणि तुला सांग सांगायला येते पाहायला म्हणून. तर आजी म्हणत होती मला जाय हे माडे घरी, तुला कुठे अक्कल आहे असं म्हटलं. बघा आपाजी, मी आजीची मदतच करत होती ना. आजी सुद्धा बाया पाहायलाच गेली होती. आजी काय म्हणत होती, मला बाया पाहायला जायला लागते. मग मी म्हटलं मी जाऊन पाहते आणि सांगते पण तुला कोणा कोणाला पाहिलं. तर आजी मलाच म्हणत होती हेमाडे जा घरी, अशी अशी आजी बोलते आपाजी मला.
हा बा, हा मग नातीले बोलतं का? मग शायनी आहे महिनात. हो बाई बरोबर आहे. ये इले अक्कल नाही, ये हेंबाडी आहे चालली एवढी गुणाची नातमाई आणि तिले हेंबाडी बनते.
हो आबाई गुणाचा नातही गुणाची. म्हणे म्हणे तू पाहायला चालली ना, मी पाहतो म्हणे सांगायला तो म्हणे काय त्याचे तोंड पाहून येत होती मला सांगत होती का काय सांगा.
<laughs> बरं चा मला चहा ठेव ना. मग निधी भेटीले आली तर निधीला ठेवला का चहा?
नाही, मी चहा नाही घेत ना.
सुनबाई तिले दे काही बिस्किट अशीन, काही घरी चॉकलेट अशीन तर दे तिले.
हो घेऊन दे, ये बिस्किट आहेत. हो चहा पेत नाहीस का? तुला तर आवडते ना चहा?
<laughs> आजी मला चहा आवडते, पण मम्मी नाही म्हणते ना. मम्मी म्हणते चहा पिलं की काळा होते माणूस, मग मी काळी होऊन जाईन ना. अ, आणि माहिती आहे का, त्या दिवशी मी तुझ्या घरी चहा पिला ना, तर चुकूनच माझ्या तोंडून निघून गेलं. मम्मीला सांगितलं मी की मी शांता काकूच्या घरी, आजीच्या घरी चहा पिला, खूप छान होता. मम्मी मला रागवली ना.
चांगलं गायले होते काय मग आता ते काकू तुला बिस्किट देते, बिस्किट खाय.
<laughs> तसा चहा द्यायला लावता का काकूला? मला आवडतो ना त्यांच्या हातचा चहा म्हणून. पण माझ्या मम्मीला नका सांगू. मी तुमच्या भेटीला आले ना म्हणून तुम्ही मला चहा दिला. मी मागितला नाही हो ना आजी? मी मागितला का बरं? तुम्ही दिला ना मला?
पा बाबा कशी मस्का लावते आईला चहा प्यासाठी आणि तिची मम्मी नाही म्हणते चहाले आणि यात येऊन चहा पिते.
<laughs> लेकरू होय, दे काय होते चहा पिल्यानं काय नाही होत, दे काका ते का रोज पिते दे तिला उलसा. यो बाई निधी ये मला यातला घे उलसा. काय नाही करत तुझी मम्मी घे मी कोण नाही सांगत तुझ्या मम्मीले.
<laughs> हो आपाजी. काकू मला थोडंसंच द्या आणि बिस्किट पण ना मला चारच द्या. अरे वा, पॅकेटच आहे का? <laughs> मी जास्त नाही घेत, थोडेसेच घेते.
<laughs> गप्पेल, लयच गप्पेल आहे हे.